आपण इथे बघितलं तर हा स्टॉल आहे की लोकर पासून बनवलेल्या छोट्या छोट्या पर्स आहेत. या छोट्या पर्सची काय किंमत आहे काकी? एकशे वीस रुपयांपासून आहेत. अगदी सुंदर असं डेकोरेशनचं सुद्धा आपल्याला इकडे पाहायला मिळतंय. या कॅप कशा आहेत? दीडशे रुपयांपासून या सुंदर लोकरीच्या कॅप आहेत. जर तुम्हाला थंडीत वापरायच्या असतील तर निश्चितच तुम्ही घेऊ शकता. सुंदर असे पर्स सुद्धा आहेत. काकी इकडे विणताना पण दिसत आहेत. आपण बघूयात काकींनाच विचारत की अ, आता बघतोय आपण इकडे की काकी विणत बसलेल्या आहेत. अ, कधीपासून सुरुवात केलात आणि कसा रिस्पॉन्स असतो लोकांना?
अ, तरी पण आता दहा पंधरा वर्ष झाले. तीनशे पन्नास. दहा पंधरा वर्ष झाले तयार करते पर्स वगैरे, पण इथे आल्यानंतर ना खूप छान रिस्पॉन्स मिळाला मला.
आपण बघितलं तर या पद्धतीने अ, ताईंना जो रिस्पॉन्स आहे. मला विचारायचंय की किती वेळ लागतो एखादी पर्स?
एका पर्सला कमीत कमी दीड ते दोन तास जातात.
कुठून आलाय तुम्ही?
सातारा, सज्जनगड.
साताऱ्यावरून, सज्जनगडवरून. आणि अम, गावी आता या सगळ्या गोष्टींना तितकासा भाव असतो का किंवा तितकी खरेदी होते का?
नाही होते एवढी खरेदी, पण इथे आल्यापासून युट्यूब वाले वगैरे म्हणजे जे काही पब्लिसिटी केली त्याच्यामुळे की एक ती कला लोकांपर्यंत पोहोचली गेली. त्याचा जरा जास्त अभिमान झाला की माझी कला इथपर्यंत आली, मी इथे आल्यामुळे ती कळली लोकांपर्यंत.
आणि हे पडदे कसे आहेत? हे छान आहेत एकदम विणलेले. पाचशे रुपयांपासून आपल्याला इकडे पडदे दिसतात. आणि हे डॉलचं हे आहे, हे कितीला ड्रेस
हे पूर्ण सेटच हा नऊशे रुपयाला आहे.
सेट? नऊशे रुपयाला आहे. सुंदर असा सेट आहे आपण बघितलं तर. आणि छोट्या छोट्या ज्या पर्स आहेत त्या सुद्धा खूप छान दिसतात. चला तर आपण बघूयात पुढे अ, अजून काय काय असणार आहे.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी my mahanagar manini चॅनेलला जरूर भेट द्या.